नमस्कार, मी शीला पाटील. आज आपण पाहणार आहे ओल्या हरभऱ्याची आमटी.
ओला हरभरा किंवा डहाळे याला सोलानही म्हटलं जातं. या हिरव्या हरभऱ्यापासून वेगवेगळ्या रेसिपी केल्या जातात. आज आपण ओल्या हरभऱ्याची आमटी पाहायचं आहे. त्यासाठी ओल्या हरभऱ्याचे दाणे करून घ्यायचे.
सोलाण्याची आमटी करण्यासाठी गॅसवरती एक कढई गरम करून घ्यायची आणि त्यामध्ये हे ओले दाणे घालून घ्यायचं आणि मध्यम आचेवरती भाजून घ्यायचं. त्यातील कच्चापणा गेला की आमटी एकदम चटकदार बनते. दाणे आता छान भाजले गेले, त्यावरती असे काळे टिकल्या पडू लागल्यात. त्या स्टेजला गॅस बंद करायचा आणि हे दाणे थंड करण्यासाठी एका ताटलीत काढून घ्यायचं. आता उखळामध्ये लसणाच्या 4-5 पाकळ्या ठेचून घ्यायच्या आणि हे भाजलेले दाणे उखळामध्ये जाडं भरडं ठेचून घ्यायचं. जर उखळ नसेल तर मिक्सरवरती सुद्धा तुम्ही ऑन ऑफ करून जाडं भरडं ठेचून घेऊ शकता. उखळात किंवा मिक्सरमध्ये या पद्धतीनं जाडं भरडं ठेचून घ्यायचं. खूप बारीक पेस्ट केल्यास आमटी छान लागत नाही, त्यामुळे थोडंसं ओबडधोबडच असावं. गॅसवरती एक कढई गरम करून घ्यायची आणि त्यामध्ये 2-3 चमचे तेल घालायचं. तेल छानसं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी, मोहरी छान तडतडल्यानंतर गॅस बारीक करायचा. त्यामध्ये आता ठेचलेला लसूण, कढीपत्ता, जिरे आणि हिंग पावडरचा वापर करायचा, म्हणजे ही भाजी बाधत नाही. तेल जास्त तापलं असेल तर गॅस बंद करायचा. तेल आपलं छान तापलेलं आहे. त्यामध्ये आता टोमॅटो, टोमॅटो ऐच्छिक आहे, जर आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालू शकतं, पण किंचित आंबटपणा चव आमटीला खूप छान लागते. परत गॅस सुरू करून टोमॅटो छान परतून घ्यायचं. टोमॅटो छान शिजला गेलाय. त्यामध्ये आता कोथिंबीर, छान परतून घ्यायचं. त्यामध्ये आता सुके मसाले घालू. त्यामध्ये हळद, धने जिरे पूड, भाजून घेतलेलं खोबरं आणि ओबडधोबड ठेचलेलं भाजून घेतलेलं शेंगदाणे. शेंगदाण्याचे पूड पण ओबडधोबडच राहू दे, म्हणजे आमटी छान लागते. छानसं भाजून घ्यायचं. मसाला करपू नये म्हणून त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे मसाला छान शिजला जातो. आता या स्टेजला त्यामध्ये आपण जे ठेचून घेतलेलं हरभरा आहे ते घालून घ्यायचं. छान परतून घ्यायचं. त्यामध्ये चवीनुसार तिखट आणि मीठ घालायचं आहे. मी इथं घरचं तिखट आणि थोडंसं काश्मीरी लाल तिखट घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ. परत मिश्रण एकत्र करायचं. गॅस बारीकच राहू दे. शेजारी गरम पाणी उकळायला ठेवायचं. त्या भाजीला आपण गरम पाणीच वापरायचंय, म्हणजे भाजी लवकर शिजते पण आणि चव छान येतो. तिखट मिठाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार घ्यायचंय. घरी उपलब्ध असणाऱ्या साधनातूनच ही आमटी एकदम चवदार लागते. या स्टेजला त्यामध्ये आता उकळलेलं पाणी घालायचं. आपण भाजी तयार करताना त्यामध्ये टोमॅटो घातलेला आहे, त्यासाठी मग आपण त्यामध्ये थोडंसं गूळ घालायचं. जर तुम्ही टोमॅटो वापरला नसाल तर गूळ घालायची काही गरज नाही. आंबट आणि थोडंसं गोड, त्यामुळे चव अधिक छान येते. आणि सर्व मिश्रण आता एकत्र करायचं. जसजसे हे मिश्रण थंड होईल तसं हे थोडंसं घट्ट होत जातं, त्यामुळं सुरुवातीला पाण्याचा वापर थोडा जास्तच असू दे. आता गॅस मोठा करून याला छानशी उकळी येऊ द्यायचं. मिश्रणाला एक उकळी आल्यानंतर गॅस बारीक करून त्यावरती झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटं छानसं शिजू द्यायचं. 5 मिनिटं झाले, खमंग वास येऊ लागलाय, म्हणजे आपली भाजी शिजली आहे. हे बघा, या पद्धतीची भाजी तयार झाली आहे.
एकदम मस्त ही अशी तयार झालेली भाजी आपण भात, भाकरी, भातासोबत खाऊ शकतो. तुम्ही या पद्धतीनं करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.